तर हाय बघा सगळ्यांना. तर उद्या गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याची स्वच्छता करायला चालू आहे बघा किचनची. काढले सगळं खाली डबं बिबं असं. तर अशी स्वच्छता करून घ्यायला लागले मी गुढीपाडव्याची. तुमची झाली का स्वच्छता? आम्हाला माल आणायचे असल्यामुळं नंतर माल ह्याचा स्टेशनरीचा ही आता यात्रेला जायचं आहे ना उद्याशाला, अजून दुकान लावायचं आहे. पेनूरला यात्रा असते, त्यामुळं ह्या आठवडा काय सगळा माल आणण्यातच गेला आहे. आजच्या दिवस वेळ आहे घरी म्हणून सगळी स्वच्छता करून गेले. इकडे डबं बिबं सगळं स्वच्छ करून घेतले बघा. डबं बिबं झाले स्वच्छ करून. आता ही बरण्यांची तयारी चालू आहे स्वच्छ करायची. बघा कसलं घाण झालं किचन. आज ते जरा पण केलंय. साय लावली होती भरपूर, लय दिवस झालं. त्याचं ते तूप पण काढलंय आज. समजा लोणी बिणी हलवलंय, त्यामुळं आज सगळा राडा काढून घेतला बघा आजच्या दिवस घरी येऊन. बघा सगळं डबं बिबं सगळं स्वच्छ केलेलं, कसला राडा पडलेला. अगोदर स्वयंपाक करून घेतला. भरणे एकावर एक एकावर एक एकावर एक ठेवायला बरं वाटतंय. स्वच्छ करताना कसं आहे. बस. इथंच उभा राहून घासायला आले बघा. बाहेर आत कधी बाहेर कधी घेऊ, आत कधी आणू. इथंच घासते, इथंच बेसिंगमध्ये धुवून इथंच वाळवते.
चालू सोलापूरला हो.
जातो बा. आली का गाडी?
आली गाडी मोहोळमध्ये. जाऊ मग.
जाऊ आणा व्यवस्थित.
माल तेवढा भरून घेऊन येतो.
जेवण केलं ना?
पैसे?
पैसे काय माझ्याकडे, दादाकडे घेऊन जा दुकानात.
पैसे लागते की भाडं 2-3 हजार रुपये.
किती म्हणला भाडं?
2,500 रुपये.
होय. चप्पल दुकान उघडं आहे का बघितलं का?
लावलाय फोन आहे या म्हणले जाऊ.
दादाकडे घेऊन जाऊ पैसे. मॅट आणले बघा आम्ही. ती यशच्या दुकानात मॅट आणली होती, त्यातलं तुकडं तुकडं राहिलेलं मी बरण्या टावायला कठून कापून करून लगेच निघते ते. स्वच्छ पण राहते ते, कागदा बदलायची काही गरज नाही. छान पण वाटते.
बस कर क्या रे. झाले बघा सगळ्या भांड्या पुसून अशा लावून पण. आता किचन धुवून घेते, झाडून काढते, फरशा पुसते. अजून लय काम आहे. धुणं धुवायचंय अजून. लय राडा पडलाय बघा. चला आवरून घेते पटापटा. नंतर भांडे पण घासायला, भांडे घासायचे ते अजून. झालं ते बघा बरण्या हे धुवून सगळं लावून घेतले बघा तिकडे सगळ्या. आता किचन घासते, गॅस घासते, नंतर फरशा घासते. तवर तर बघा तिकडनं सांगायला गिरायक आलं म्हणून दुकानात. झालं आता निमत राहते बघा किचन कट्टा धुवायचा. गिरायक आला आणि गिरायक करून येते आणि मग किचन. चला
हो यात्रा.
झाले बघा स्वच्छ करून सगळं.
हा, ती जहांगीर भाई म्हणत होता यात्रा आहे म्हणलं, चला म्हणलं आमच्या घरात.
बघा किचन बिचन बघा कसं मस्त झालं.
मुसलमान सौदानेच गॅसवाला आहे.
त्याला घेते झाडून काढून आता.
कितीला आहे भाई आता?
इकडे
भया कितीला आहे?
झालं बघा डबा घासून असं पिठाचा डबा आहे बघा ही. आणि बघा एवढे भांडे घासून घेतले. खिडक्या पुसून घ्यायचं चालू आहे. फरशी पुसून घेते बघा आता. देव काय कालच घासून घेतलेत बघा, काल स्वच्छ करून घेतलेत देव. जर एक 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 रोज एक रोज एक.
आता फरशी पुसते, धुणं धुते, म्हणजे आज काम ओके होत आहे सगळं. किती वाजले बघा. नाही जेवण केलं अजून. जेवण केल्यावर पुन्हा काम करू वाटायचं नाही म्हणून लस्सी आणली होती बघा यशनं. बघा लस्सी आणली, तर नेहमीच पेले मी लस्सी. लस्सी आणली होती, लस्सी पेले आणि आता फरशी पुसून घ्यावं म्हणलं. लय आंबट लागायला लागले म्हणून ठेवले तसेच निम्मे पिऊन. नंतर मग आता भांडे धुणं धुते, भांडे झाले ते धुणं धुते, झालं मग काम. बघा किती कपडे तर पडले ती. ते तर ढिगारा लागलाय अजून पुसायची कपडे ती. आज भरण्या बिरण्या पुसल्या म्हणून ती एवढी मोठी कपडे पुसायची पडले ती. हो का, लेकरांची तर दोन दोन ड्रेस दिवसात, टावेल आणि हे. सर तिकडे जरा चक्कर. असलं ऊन तर पडलंय, धुंदू वाटणार. नारळ सावली सुद्धा केली सगळी दगडावरची, दगडावरची तिथं. पाणी आले बघा कसं, याला पाईप जोडला नाही, कसं गेलं सगळं वायपट पाणी. आणि तिकडे झाडांना पाणी नाही, झाडांना पाणी म्हणून मग यश जरा पाईपाला पाईपा तुकडा जोडून झाडांना पाणी बादलीने सोडायचं आलं. आता टाकायचं सगळ्या झाडांना. येते कसले झाड आले हे जवळ, खूप फुलं सुकून चालेत पाणी असून तिथं. कसं छान आले गुलाबाचं. ह्याला नाही त्याला नाही लागते. चला घेतो धुणं धुवून. तर आजच्या व्हिडिओला, आजच्या व्हिडिओचा एंड.